तर आज आपण मराठी महिने आणि सण यांचा अभ्यास करणार आहोत. महिना चैत्र. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा हा सण असतो. वैशाख. वैशाख महिन्यामध्ये अक्षय तृतीया हा सण असतो. तसेच ज्येष्ठ. ज्येष्ठ या महिन्यामध्ये वटपौर्णिमा हा सण असतो. आषाढ. आषाढ आषाढ या महिन्यामध्ये आषाढी एकादशी असते. श्रावण. श्रावण या महिन्यामध्ये नागपंचमी असते. भाद्रपद. भाद्रपद या महिन्यामध्ये गणेश चतुर्थी असते. अश्विन. अश्विन या महिन्यामध्ये दुर्गाष्टमी असते. कार्तिक. कार्तिक या महिन्यामध्ये दिवाळी पाडवा असतो. मार्गशीर्ष. मार्गशीर्ष या महिन्यामध्ये दत्त जयंती असते. पौष. पौष या महिन्यामध्ये मकर संक्रांती असते. माघ. माघ या महिन्यामध्ये महाशिवरात्री असते. फाल्गुन. फाल्गुन या महिन्यामध्ये रंगपंचमी असते.